राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. या लवकरी लाईव्हला. सर भाजी निवडाय म्हणलं की कोणी येत नाही लाईव्हला.
हम्म.
एकतर खूप वेळ चालते लाईव्ह, हे व्हायला चालतच नाही, चालूच होत नाही, लागत नाही.
चांगलं.
डाळी म्हणली लाल आहे ती आणि पांढरी शिपत डाळी, पांढरी शिपत आहे ती.
नाही चांगलं, गोड नाही लागणार. मी बोललीच मी तुम्हाला.
ती चकोली मला म्हणली, मम्मी डाळिंब आणखी ग, किती दिवस झालं.
तिला दाखवा की मग.
ते आता तिला दाखवायला 50 रुपयाची दिली. हे बघ.
काय तेव्हा ते गोड लागतंय का बघा जरा तरी. आहे का गोड?
बघ बघ.
तुराट लागणार तुराट. तुराटच असणार.
तुरट लागतंय. आम्ही बारकी बारकी एवढी एवढीशी खायचो झाडाची काढून, एवढी एवढीशी डाळिंब आहेत ना,
कवळ आहे ते. कवळ. आंबट आंबट.
ते काढून खायचं तसं लागतंय. काय करायचं? 5 वाजायला आल्या.
होय, दिवस तर लगेच बाय. आणि दुपार झोपली की रात्री झोप येत नाही म्हणून झोपू वाटत नाही.
मग अशी त्या बारक्या दोघींनी फोन केला बहिणींनी,
हम्म.
आणि हिला नाही जोडली लाईव्हला, व्हिडिओ कॉलला.
हम्म.
मग त्यांच्याशी बोलले बोलले आणि ठेवले. मला व्हिडिओ टाकाय पण लागतात ना, मग कधी मी वेळ काढू एवढ्या कामातनं व्हिडिओ टाकायचं, बनवायचं, व्हिडिओ टाकायचं सेटिंग करून व्यवस्थित.
हम्म.
परत हे भाज्या बिज्या आणून ठेवलेल्या, मागाशी गेली बाजारात 12 वाजता.
चिठ्ठी लो चिठ्ठी लो, कालच्यानं 500 रुपयाला घोडा लागला. थोडं थोडं आणून सांगते तरी लिवाना झालाय. नाही तर डिमांडमध्ये चल म्हणते तरी ऐकाना झालाय. गहू गौरीच्या 1000 रुपये सांगते. गहू आणलं 5 किलो, त्यालाच गेलं तो 40 न किती झालं तो 5 किलोचं बघा.
आमच्यात पण तसंच होतं. हम्म.
200 तर त्यालाच गेलं. मग 500 रुपये जायला किती टाईम लागते? बाजारात गेलं तरी तिचं बाम. आणि 100-50 रुपये नेऊन चालतच नाही.
लय आता मी 500 मोडलं, 500 मोडलं, 100च राहिले ते माझ्या, 100च.
हो. आपण बाकीच्याच वाटतंय की.
आणि नवरा आमचा 3000 रुपये देऊन गेलाय बुधवारपर्यंतचा, कालपर्यंतचा.
मग हम्म.
कालपर्यंत पैसे दिले ते, मी बुधवारी येणार, आज येणार सकाळी. आणि अजून तपास नाही, आता शनिवारी येणार आहे ते. आधार कार्डचं काम, आधार कार्डचं काम करून हो.
बोललं फोन केलाय. जाऊ द्या, करू दे.
अहो ते तर पाहिजे की मेन आधार कार्ड, म्हणूनच मी म्हटलं आधार कार्ड करून घ्या.
म्हणून म्हणते करू दे. हम्म.
घ्या म्हटलं.
चिरता का परत हे?
नाही नाही, चिरले की भाजीची टेस्ट बदली होते, चिरायची नाही कधी भाजीला.
ती पराठ्याला चिरायला लागते, चिरते मी.
मेथीची.
हो, त्याला धुवून चांगली घेते आणि मग ते हे करते.
हो. काय काय टाकता हो त्यात?
पांढरं तीळ टाकायचं, तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, थोडीशी आमचूर पावडर टाकायची.
पराठ्यात? आमचं पावडर नाही.
हम्म.
कुठं मिळते?
कुठं मिळते? चाट मसाला टाकला तरी चालतो. मी नाही टाकत ते पण.
हम्म.
मी नुसतं तिखट मीठ टाकते आणि पांढरं तिखट टाकते. तेच चांगलं लागतं.
चटणी मीठ, आपली चटणी.
हो, आपली चटणी टाकते मी. लाल तिखट पण आता आणत नाही ना बाहेरनं मी.
हम्म.
पहिले आणायची विकतची, तेच खायचं.
बुकली नव का?
आता बनवते मी, ते बनवलेलं माझं तीच आहे ना, पावडरच आहे, त्यात घातलंच नाही मी. लसूण खोबरं नाही घातलेलं.
काय? नुसतं मीठ. माझ्याकडे बी आहे की मग.
नुसती पावडर आहे.
नुसती पावडर आहे की.
नुसती पावडर मग तीच घालते मी, वापरते.
होय.
हां.
मी चटणी घातलेली त्या दिवशी. थोडीशी मेथी होती, मला वाटतं नाही पण.
हम्म.
झाड आहे ना?
हम्म.
झाड आहे.
असं. मग हिरवी मिरची घालायची वाटून, मिरची न लसूण.
हम्म. मिक्सरला चालू करा येत नाही म्हणून तर बॉम्ब डोसा इडलीची खात नाही मी.
लसूण मिरची. हम्म.
भिजवत बी नाही काय नाही. मग ते आले तांदूळ की दे ने जा गौरा. ते बाबीला ते इथं भैयाला नेते.
ते बघ आता मी आज म्हटलं होतं तांदूळ भिजत टाकून संध्याकाळी वाटून.
पण नाही ना आणल्याला मेल्याना दिलंच नाही आता उद्या.
नाही, हिच्याकडनं आणून म्हणलं होतं घालील भिजत आणि मी गेली.
हा, ती बोललेली ना मी.
कुलूप लावून जावं लागतं हो.
हा.
ते म्हातारी असली तरी तीच गत असते, नसली तरी तीच गत असते. तिचं काय आज शुभाशुभ नाहीच आहे असून पण.
उघडं ठेवून जायला येत नाही.
हम्म. लक्षच नाही देत कधी. त्याच्यामुळं आता कुलूप लावून जावा, मग तिथं टाइमपास होतो थोडा वेळ.
हम्म.
मग या आणि फोन चालू आहे इथं सारखं सारखं. त्याच्यामुळं.
बद्रीनाथला जाय तेच ना बद्रीनाथ?
हम्म.
बद्रीनाथ लय चढायला लागतं का?
कुठं?
ते ते शंकराचं कुठं आहे?
बद्रीनाथ.
बर्फात, बर्फातच आहे ना ते?
काय ह्याला हो, केदारनाथला?
हा हा, केदारनाथ, मी बद्रीनाथ बोल.
कशाला?
जायची इच्छा झाली माझी म्हणून.
गेला नाही अजून?
नाही.
आम्ही पण
तिथनं जवळ होतं तरी नेलं नाही नालायक लोकांनी. हॉटेलात आलो पण तिकडं आता गेलो तर.
होय.
किती जवळ होता.
एखादं जाऊन आला असता तुम्ही.
मग
सारखं सारखं जायला मिळत नाही.
ते हे तेवढं बघितलं त्याचं शिखरच तेवढं.
शुकर दिसत होत.
शिखर तिकडनं दिसत होतं, डोंगर सगळा पांढरा शिपत.
कुठनं?
ते आम्ही कुठे गेलतो की आता बर्फात तिकडं.
काश्मीरला.
हा.
काश्मीरला गेलता ना तुम्ही?
हा, त्याच्या तिकडंच कुठं आहे ना ते.
हं, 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 हं.
बाई काय बाई हॉटेल बाई, डोंगर डोंगर डोंगर.
डोंगरातने डोंगरातने असे.
बाई वरून बघितलं की चक्कर यायची, काहीच दिसत नाही.
हो.
नुसता बर्फच घरावर.
दुःख दुःखट दुःख दुःख असतं तिकडे.
हो आणि बरफ.
बर्फ.
अहो काय चालशील बाई, चार चार सॉक्स बुट घालून कुडकुडायचं नुसतं.
आणि त्याच्यात तुम्ही थंडीतनं गेला होता ना म्हणून.
आणि बर्फच पडला आम्ही गेल्यापासून 3 दिवस.
हा बरोबर.
एवढा एवढा बर्फात पाय घुसत होता बघा.
एकदम जास्त थंडीतनं तुम्ही गेला.
हो, गुडघ्या एवढं घुसत होतं बाया. एक दिवस म्हणलं बाबा ते आण शेकायचं. मला काय नाही दुखलं नाही काय, पण थंड हातात ते ग्लव्स मुस्काड घेतलं, काढलंच नाही. डोंबला ड्रेस घातलेला काय दिसलं नाही तर ते गुंडाळ ते जॅकेट घातल्यामुळं.
हा.
मग काय दिसणार आहे. तिकडे बी ते उज्जैन फिजनला बी गेलो होतो ना आम्ही तिकडे मस्त.
हम्म.
तिकडे बी जरा थंडीच होती.
गणेश आला की जाऊन उज्जैन
बा बर्फागत बाई पाणी मग ओढतंय कसलं, साक्या लावलं त्या.